नमस्कार. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधुनी पाहे. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. मनाचे श्लोक 11वा श्लोक. यात समर्थ रामदास स्वतःच्या मनाला, आपल्या प्रत्येकाच्या मनाला, सामाजिक मनाला आणि वैश्विक मनाला प्रार्थना करतात. पूर्ण मनाच्या श्लोकांमध्ये बघा तुम्ही. जनी सर्व सुखी, खरं तर जनी जनार्दन देखील, पण तो जनार्दन आहे तोच सतत सुखी असतो. आणि जे देहभावावर असतात त्यांच्याकरता हा श्लोक बघा काय म्हणतात ते, जनी सर्व सुखी असा कोण आहे, की या पूर्ण जगामध्ये सर्वात सुखी, संपूर्ण सुखी, सर्व बाबतीत सुखी कोण आहे? कोणीच नाही. देहबुद्धीवर कुणीही सुखी होऊ शकत नाही. ते षडविकार, त्यानंतर मग बऱ्याचशा गोष्टी येतात त्याच्या आड. ठीक आहे, कारण की सगळेच सात्विक राहू शकत नाही, शुद्ध सात्विक पण राहू शकत नाही. सत्वरजतमाने भरलेलं पूर्ण जग आहे. विचारे मनात तुझी शोधून पाय, की विचार कर मना की जगात सर्वात सुखी कोण आहे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की the grass is green on the other side of the fence, की तो कसा सुखी आहे. अरे तो कसा सुखी आहे त्याच्या मनात जाऊन तुम्ही बघितलं का? एम्पथी वगैरे सिंपथी असते, की त्याच्या जीवनात जाऊन बघा, तुम्हाला कळेल की त्याचे काय सुख आहे आणि काय दुःख आहेत ते. मनात वाचिरे पूर्व संचित केले. चित्रगुप्त आपला पूर्ण लेखाजोखा ठेवतो, ठीक आहे, की जसं मागील 84 लक्ष योनींमध्ये तुम्ही काय केलं, या योनीमध्ये पण, मानवी जीवनात पण आणि <laughs> मागच्या पूर्ण जीवनात आणि आजपर्यंत काय केलं, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. मग कर्म विपाकाचा सिद्धांत माहिती आहे की आपण चांगलं करू तर चांगलं भरू, चांगलं जे पेराल तेच उगवेल, बरोबर आहे की नाही? तयासारखे भोगणे प्राप्त झाले. मग याच्यावर उपाय काय? तर सतत भगवंताच्या स्मरणामध्ये 24 तास, 7 दिवस, सगळे वर्षातले सगळे दिवस भगवंताच्या सेवेरत राहून, प्रत्येक कर्मातून पूजा करून, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक डोळ्याच्या उघडझापीने, प्रत्येक मनाच्या विचाराने, प्रत्येक श्वासागणिक आपलं कर्म कसं शुद्ध होईल, आपण कसं भगवंताच्या जवळ जाऊ आणि आपण जे काय करतो ते भगवंताला कसं समर्पित होईल आहे, कसं शुद्ध होईल, कसं पवित्र होईल, यावर लक्ष द्यायचं आणि ते तसं समर्पित होत राहावं. करणे आणि होणे यात खूप फरक आहे. जर का आपण योगी आणि भक्त होऊन भगवंताशी एकरूप होऊन राहिलो तर भगवंत आपल्याकडनं या सगळ्या गोष्टी करून घेऊ शकतो.
आणि आपण करतोय म्हटलं तर मग कर्म आणि कर्ता आहे की नाही. मग मी कर्म करणारा आणि मी करता आहे आणि मी मला फळ मिळेल असं म्हटलं तर ते सगळं विषांकित होऊन जाईल. म्हणजे काय, विषाने लिडबिडून जाईल, कारण की पूर्ण लिडबिडून जाईल, ते पॉयझनस वर्क होऊन जाईल. तर त्यामुळे आपल्याला सतत सावध राहायला पाहिजे, सतत योगी होऊन भक्त होऊन भगवंताची सेवा करायला पाहिजे. तरच आपण जीवाभावाने जीवानिशी सतत कर्म करून मुक्त राहू. आणि मग सगळं प्रारब्धावर सोडून द्यायचं. असं स्वामीजी म्हणायचे की कोणाला प्रारब्ध चुकलेलं नाही. आपण आपले प्रयत्न करावे, अत्यंत शुद्ध कर्म करावा, सगळं व्यवस्थित करावं आणि त्याचं फळ आहे ते भगवंतच देणार ना. आपण पूर्ण पेपर सोडून आलो. एकदा असं घडलं की मी पूर्ण पेपर सोडवला, त्या विषयात मला 0 मार्क मिळाले. एकदा मी पूर्ण पेपर सोडवला, त्याच्यात मला 100 पैकी 100 मार्क मिळाले. एक स्वतःचं उदाहरण तुम्ही विचाराल तर असंच कित्येक बायकांचं उदाहरण आहे. माझ्या म्हणजे बहिणी समजा, आजी, मावशी, काका, काकू वगैरे जे आहेत ते सगळेजण स्वयंपाक समजा करतात. आज कळलंच नाही की इतका सुंदर स्वयंपाक झाला. आणि ज्या दिवशी त्या म्हणायच्या की जेव्हा मी नैवेद्याचं करते त्यावेळेला खूपच सुंदर स्वयंपाक होतो. बघा, म्हणजे तुम्ही देवाकरता नैवेद्याकरता स्वयंपाक केला तर तो खूप सुंदर होतो, सगळ्यांना आवडतो, स्वतःलाही आनंद मिळतो. तसे प्रत्येक कर्म आपण केले तर आपण पूर्ण सुखी होऊ शकतो. देहाभावाने केलं तर कधीच नाही होणार, पण आत्मभावाने केलं की बाबा हे मी देवाकरता करते आहे, माझं जीव शिवरूप होऊन जाईल. मग तसंच प्रत्येक माणसाचं अभ्यास करताना, विद्यार्थी दशेत, ऑफिसमधलं काम करताना, घरचे कामं करताना, घर हे मंदिर आहे, त्याला स्वच्छ ठेवायचं. आपला देह देवाचे देऊळ आहे, आत्मा परमेश्वर आहे. तर त्यानुसार आपण वागणं, बोलणं, चालणं पण ठेवायला पाहिजे. कुणाचंही मन न दुखता आपण जगू शकतो, हे कित्येक साधू संतांनी प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. आणि रिसेंटली आता मी एक प्रूव्ह करून दाखवलं होतं की आपल्या शिवाय जग चांगलं चालू शकतं, आपण असलं तरी पण जग चांगलं चालू शकतो. आपण असलं काय नसलं काय जग चांगलं चालू शकतो. तर त्याच्यावर मी एक प्रयोग केला होता की सगळ्या एक्सपर्टनी सांगितलं की अशा अशा प्रकारे तुमचा करिक्युलम व्हायटी, बायोडाटा, रिझ्युमे तयार करा.
की जेणेकरून तुम्हाला अशा अशा प्रकारे जॉब मिळू शकतो. तर प्रत्येक विषयामधला जो अनुभव आहे तर तसे मी 25 प्रकारचे मी रिझ्युमे तयार केले आणि ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट करून ते रिझ्युमे पण पाठवले. 12 लाख कंपन्यांमध्ये, 12 लाख म्हणजे इन्स्टिट्यूट, ऑर्गनायझेशन, NGO वगैरे सगळं, युनायटेड नेशन्सपासून सगळ्या ठिकाणी. कुठूनही अजूनही कॉल आला नाही. ज्या काही नोकऱ्या लागल्या त्या कधीतरी निघालं, ॲडव्हर्टाइजमेंट निघाली, नंतर कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी बोलवं म्हणून लागले. पण 12 लाख रिजेक्शन आहे आणि त्याच्यानंतर मग समजा हे जे काय 10 जॉब जे केलेले आहेत त्यातले 7 ले ऑफ आहेत. तर आपल्या विनाही हे जग, हे कुटुंब, ही कंपनी, या इन्स्टिट्यूट हे सगळं काही चालू शकतं आणि आपण असलो तरी पण चालू शकतं. हे सत्य आहे. हे सत्य एक्सेप्ट केलं तर काय मग आपण असलो काय नसलो काय काही फरकच नाही पडत. पण असलो तर आपण जास्ती चांगलं कॉन्ट्रीब्युशन करावं, देवाची पूजा होईल असं कॉन्ट्रीब्युशन करावं, प्रत्येकाच्या जीवनात फरक पडावा पॉझिटिव्हली, असं आपण केलं तर मग आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळतं, आपण पूर्ण सुखी आतमध्ये होऊ शकतो. आपण तिथे नाहीच आहोत आणि काही करत नाही तर गोष्ट वेगळी, पण असताना सगळं चांगलं करावं ही देवाची इच्छा आहे. असं केलं तरच आपला जीव सुखी होईल, आपला जीव शिवरूप होऊन जाईल. असं समर्थ रामदास म्हणतात की विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे. तसं आपण भक्त व्हायचं, तसं आपण युजी युंजती योगा तस्मात योगी भवार्जुन, असं आपण योगी होऊन राहावं. सतत भगवंताची सेवाच घडते याकडे लक्ष ठेवा. प्रत्येक हृदयाच्या ठोक्यांनी, प्रत्येक डोळ्याच्या उघडझापीने, प्रत्येक विचाराने, प्रत्येक श्वासोश्वासागणिक, आणि तरच आपण पूर्ण सुखी होऊ शकू. आत्मबुद्धीने, आत्मभावाने, मन आत्मरूप झाल्यावर, शुद्ध झाल्यावर पाणी पाण्यात मिसळतं, बरोबर आहे. थेंबुटा सागरी बुडाला अवघा मिळून एकची झाला देहातीत असतो. तसंच हे सगळं शुद्ध परमात्मा आहे, त्याच्यात आपला जीव शुद्ध झाला त्याच्यात मिसळून नाही का जाणार. तसं आपण शुद्ध जीवन जगायचा प्रयत्न करूया तरच आपण सर्वसुखी होऊ शकू, असं समर्थांना म्हणायचं आहे. आणि याची देही याची डोळा होऊ शकतो. ठीक आहे, तर तसं आपण प्रयत्नवादी राहूया. धन्यवाद.